शालेय मुलामुलींमध्ये विज्ञान आणि जिज्ञासू वृत्तीचे संस्कार रुजवण्यासाठी विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. सावंतवाडी तालुक्याच्या 53व्या विज्ञान प्रदर्शनाला निरवडे इथल्या संस्कार इंटरनॅशनल स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. जिल्हा परिषद Sindhudurg आणि पंचायत समिती सावंतवाडी यांच्या वतीनं घेण्यात येत असलेल्या या प्रदर्शनाचं आयोजन संस्कार इंटरनॅशनल स्कूलनं केलं आहे. गटशिक्षणाधिकारी सविता परब, दर्शनविद्या एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष चंद्रशेखर जैन, Sindhudurg जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग काकतकर, निरवडेच्या सरपंच सुहानी गावडे, संस्कार नॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रणाली रेडकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्वच पाहुण्यांनी अल्पावधीत या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केल्याबद्दल आयोजकांचं कौतुक केलं. शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांच्या हस्ते फीत कापून प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं, तर सर्वच मान्यवरांनी त्यानंतर हॅलो सिंधुदुर्गशी संवाद साधला.
या ऑफिसचे सर्व पदाधिकारी असतील किंवा अधिकारी वर्ग असतील, कर्मचारी, या सर्वांचं सहकार्य आणि माझ्या Sindhudurg जिल्ह्यातल्या विज्ञानप्रेमी मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर विद्यार्थी यांचा हा सगळ्यांचा मिळून सुरू असलेला हा एक मोठा सोहळा मानला जातो. खरं तर या Sindhudurg जिल्ह्याला एक वेगळी परंपरा आहे. विज्ञानाबरोबरच शैक्षणिक दर्जेदार निकाल देण्याची यांची जी परंपरा आहे आमची Sindhudurg जिल्ह्याची, त्याच्या जोडीला कुठेतरी विज्ञानाची झालर चांगल्या पद्धतीने कुठे चमकावी, या जिल्ह्याचं विज्ञानविषयक काम चांगलं जावं यासाठी आम्ही नेहमी विज्ञान मंडळातून प्रयत्न करत राहिलो. Sindhudurg जिल्हा विज्ञान मंडळाचा अध्यक्ष नात्याने मला नेहमीच या सगळ्या कामामध्ये विशेष रस राहिला आणि त्यामुळे Sindhudurg जिल्ह्यातल्या संपूर्ण वेगवेगळ्या विभागामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये विज्ञानविषयक ॲक्टिव्हिटीज चालतात. त्याच्यामध्ये विज्ञान प्रदर्शन असतं, विज्ञान मेळावे असतात, विज्ञान नाट्य महोत्सव असतात. या सर्व वेगवेगळ्या उपक्रमातून या जिल्ह्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत, प्रत्येक विज्ञानप्रेमीपर्यंत कुठेतरी हा चांगला विज्ञानविषयकचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असतो. तर आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया हे दोन शब्द आपण वारंवार ऐकतोय आणि आता तर खरं तर AIचा जमाना आलाय, व्हर्च्युअलिटी त्याच्या प्रयोगांमध्ये सुद्धा आलेली आहे आणि या सगळ्याला कुठेतरी प्रोत्साहन देण्यासाठी हे संस्थाचालक सन्माननीय आज जैन सर आमच्यासोबत आहेत. या कार्यक्रमासाठी मोठं प्रोत्साहन देऊन या आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम त्यांनी घ्यावा असा म्हटलं आणि त्यांची संपूर्ण टीम इथे राबते आहे. आणि माझ्यासोबत सन्माननीय परब मॅडम आहेत, या तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी आणि ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं अशा आमच्या जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी सन्माननीय कविता सिंपी मॅडम आहेत. माझ्यासोबत माझ्या तालुक्याचे विज्ञान मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय ऋषिकेश गावडे सर आहेत आणि माझी संपूर्ण विज्ञान शिक्षकांची टीम आहे. विद्यार्थ्यांसाठी खूप गरजेचं आहे, कारण करून बघितल्यानंतर जे काय लक्षात राहतं, एखादा प्रयोग स्वतः करून बघितल्यानंतर जे नॉलेज, ज्ञान आत्मसात करता येतं ते त्याला दुसरी तोड नाही. आणि आमचे विद्यार्थी ग्रामीण भागात जरी असले तरी आता या वेगवेगळ्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून असेल किंवा वाचनाच्या माध्यमातून असेल किंवा एकमेकांबरोबरचं कम्युनिकेशन, संपर्क याचा माध्यमातून असेल, नवनवी कल्पना मांडण्यासाठी हे मोठं व्यासपीठ उपलब्ध होतं आहे. तालुका स्तरावरचं हे व्यासपीठ खूप मुलांनी त्याचा उपयोग केला आहे. आज सांगायला आवडेल, आमच्या या जिल्ह्यातली मुलं इन्स्पायर्ड अवॉर्ड असेल किंवा विज्ञान प्रदर्शन असेल ते राष्ट्रीय स्तरावर सुद्धा जात आहेत. हे ह्या मुलांचं यश आहे आणि हा प्लॅटफॉर्म त्यांना आता उपलब्ध देण्यासाठी ही सगळी मंडळी झटते, संस्था चालक असतील किंवा अधिकारी मंडळी झटते, त्यासाठी आम्ही खरंच खूप आनंदी आहोत.
नमस्ते, मी ऋषिकेश गावडे, सावंतवाडी तालुका विज्ञान मंडळाचा अध्यक्ष. तर आपणास माहिती आहे, सिंधुदुर्ग जिल्हा AI तंत्रज्ञान वापरणारा भारतातला पहिला जिल्हा म्हणून आता हे झालेला आहे. त्या दृष्टीने या प्रदर्शनाचे जे विषय आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. 2047पर्यंत भारत हा विकसित आणि आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टीने सगळे विषय आणि सगळे प्रोजेक्ट्स या ठिकाणी मांडलेले आहेत. तर अतिशय सुंदर प्रकारे हे आयोजित आहे आणि उत्स्फूर्तपणे या ठिकाणी प्रतिकृती मांडण्यात आलेली आहे.
मी सविता परब मॅडम, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सावंतवाडी. आज 53वे विज्ञान प्रदर्शन निरवडे या संस्कार भारती स्कूलमध्ये आयोजित केलेले आहे. अतिशय मेहनत घेऊन करावी लागली. या संस्थेच्या चेअरमॅननी पण अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला या प्रदर्शनासाठी सहकार्य केलेले आहे. हा विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यामागचा एकच उद्देश, दृष्टिकोन आहे की भविष्यात आपले विद्यार्थी संशोधक वृत्तीचे व्हावे, वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये जागृत व्हावा. कारण विज्ञानाची अतिशय एकाच क्षेत्रामध्ये फक्त विज्ञानासाठी विज्ञान नाही, तर दैनंदिन जीवनात पण आपण विज्ञान वरच आधारित दैनंदिन जीवन करत असतो. शेतीमध्ये असलं तरी पण विज्ञान असतं आणि विज्ञानाचे प्रयोग हे अतिशय महत्त्वाचे असतात. हे विद्यार्थ्यांना समजले पाहिजे. फक्त प्रयोग म्हटला की प्रयोगशाळेतील उपकरणच आली किंवा प्रयोगामध्ये ज्या काही साहित्य लागतं ते आलं असं नाही, पण दैनंदिन जीवनातले पण साधेसुधे प्रयोग पण विद्यार्थ्यांना माहीत असावे. ज्या शाळा स्तरावर भेटीच्या वेळी विद्यार्थ्यांना विचारलं जातं, त्यातून विद्यार्थ्याची संशोधक वृत्ती वाढली पाहिजे, त्यांच्यामध्ये बोलण्याची क्षमता आली पाहिजे. आपण जे शिकतो ते आपल्याला प्रस्तुत करता आलं पाहिजे, सादरीकरण करता आलं पाहिजे. एवढा उद्देश आहे. AIचं म्हटलं तर गेले जूनमध्ये शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यापासूनच आपले बरेच AIवर ट्रेनिंग झालेले आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ही वापर हा ऑफिसमध्ये पण होत आहे आणि ऑफिसच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना पण ह्याची ट्रेनिंग झालेली आहे, सर्व शिक्षकांना झालेलं आहे की जेणेकरून त्यांनी AIचा माध्यम करावा. माझ्या तालुक्यातील असे काही शिक्षक आहेत की AIच्या माध्यमातून बरेच त्यांनी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यांचं जिल्हास्तरावर पण कौतुक होत आहे, सादरीकरण होत आहे. त्यांना जिल्हास्तरावर पण त्या अधिकाऱ्यांनी बोलवून घेऊन त्यांच्याकडील असलेल्या बुद्धिमत्तेचा इतर संपूर्ण जिल्ह्याला उपयोग व्हावा असं सादरीकरण करून घेतलेलं आहे. त्यामुळे ह्या विज्ञान प्रदर्शनाच्या दृष्टीने ज्यावेळी जे आम्हाला ज्या ज्या ज्याने ज्याने मदत केली त्यांचे मी आभार मानते. या संस्थेचे, प्रशालेचे खूप आभार मानते. संस्थेच्या चेअरमनांनी पण अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि माझे शिक्षक, विज्ञानप्रेमी शिक्षक आहेत, काकतकर सर म्हणा किंवा अन्य त्यांची टीम, यांनी अतिशय चांगली मदत केल्यामुळे हा आम्हाला यशस्वीपणे कार्यक्रम पार पाडता आला. आमच्या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
इसमें क्या होता है, बच्चे जब इसकी एबिलिटी, सबसे बड़ी एबिलिटी को पहचानना और उस पहचान को आगे ले जाना, ये सबसे बड़ा महत्वपूर्ण हिस्सा होता है. इसी संदर्भ में जब ये बोलते हैं कि अपना जिला पूरा एआई के हिसाब से चल रहा है और इस एआई में अपने पालक मंत्री ने भी घोषणा की थी और उसमें सब ये प्लानिंग कमिश्नर के वगैरह सब आए थे. तो मैं बोल रहा हूँ, एआई के साथ साथ मैंने एआई का सोचते हुए तो मैंने यहाँ स्कूल में चालू ही किया है, क्योंकि उससे इनकी इंटेलिजेंसी जो है वो बहुत बढ़ेगी. और अपना जो 53वां विज्ञान तालुका प्रदर्शन यहाँ अपने स्कूल्स में आयोजित किया है, मैं इन सब शिक्षक, शिक्षण अधिकारी, अपने पंचायत समिति, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, इन सबका आभार व्यक्त करता हूँ कि उन्होंने मेरे को ये आयोजन करने के लिए यहाँ पे उचित समझा और इस स्कूल को उन्होंने, मतलब बोलते हैं ना, नियोजन करने के लिए एक प्लेटफॉर्म दिया. तो उस प्लेटफॉर्म को मैं यूटिलाइज करते हुए मैं ये बोलना चाहता हूँ कि मैं नेक्स्ट, आप तो शायद सागर सर, मेरा जब एआई का हुआ था उद्घाटन, तब आप थे शायद यहाँ पे. तो मैं ये बोल रहा हूँ कि अभी जब ये एआई की जगह मैं एसआई के ऊपर काम कर रहा हूँ और आने वाला जनवरी में आपको वापस मैं यहाँ पे बुलाऊंगा. एसआई बोले तो is the superior than the AI और उसके लिए मैंने वर्क भी चालू किया है और ऑलमोस्ट मेरा 80% वर्क उसमें काम हो गया है. और आपने देखे होंगे सब क्लास में कि सब जगह देखो, अभी यहाँ पे भी एक पैनल लगा हुआ है, ये सब चीज़ें उसी हिसाब से चल रही है. तो इनका जो आर्टिफिशियल इंटेलिजेंसी से जो इनका विकास जो हो सकता है और वो आगे बढ़ के इस साइंस के टेक्नोलॉजी में बहुत बड़ा तरक्की कर सकते हैं. तो उसी हिसाब से, इसी क्रम में मैं इन गट शिक्षण अधिकारी मैडम सविता परब मैडम से विनती करूंगा कि ऐसे उपक्रम को और आगे बढ़ावा दे और ऐसी कहीं पर भी मेरी या संस्था की सहायता लगे, मैं ऑलवेज उनके लिए हाजिर हूँ. कभी भी एक फ़ोन पे बोलेंगे ना, we are doing the such the things and all the good things we are doing. ये बच्चों ने एक्चुअली इसको टाइम पास के लिए यूटिलाइज किया तो ये उनके लिए मतलब क्या टाइम पास हो जाएगा, चला जाएगा, बट उसको उन्होंने अपने माइंड में क्रिएटिविटी बनाई और उसको आगे चल के गया. तो जैसे अपने मैं आपको बताता हूँ, बेंगलोर सिटी, पूना सिटी, वहाँ के लोग हैं ना, नासा तक चले जाते हैं। हमारे एक मैं बताता हूँ, एक उदयपुर में लास्ट ईयर की एक लड़की थी, बहुत गरीब गरीब से, मतलब जो अपने यहाँ पे धनगर समाज बोलते हैं ना, तो हमारे वहाँ पे उस साइड में रबाड़ी समाज बोलते हैं, उसकी एक लड़की थी, वो नासा में सेलेक्ट हुई है, क्योंकि उसने ऐसे ही प्लेटफॉर्म से उन्होंने अपना बोलते हैं ना मॉडल तैयार किया था, उस मॉडल के बेस पे उसका सिलेक्शन ही नासा में होता। तो मैं इन सबको ऐसा इंपॉर्टेंस देना चाहिए कि ये आगे चल के हम नासा तक जा सकते हैं, तो उसको माइंड में रखते हुए अगर मॉडल तैयार करेंगे ना तो डेफिनेटली ये पहुंचेंगे।
नवसर्जनाची जी भावना आहे ती प्रत्यक्ष कृतीतून दाखवण्याचं काम या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याबरोबर आपण जे ज्ञानार्जन करतो विज्ञान, पर्यावरण आणि इतर सर्व संबंधाने, तर त्या ज्ञानाचं प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन आपल्या भाषेतून करण्यासाठी त्यांना वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध लेखन स्पर्धा यासारख्या दोन्ही उपांगांचा सुद्धा या ठिकाणी वापर केलेला आहे. याचा निश्चितपणाने या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून पुढे जाऊन जिल्ह्यापर्यंत ही जे विद्यार्थी आहेत ते आपलं मॉडेल घेऊन जातील किंवा आपले निबंध आणि वक्तृत्वाचे जे कौशल्य आहे ते सादर करतील आणि जिल्ह्याबरोबरच ते विभाग आणि राज्यस्तरापर्यंत जातील किंवा नॅशनल लेवलला जातील. या दृष्टीने सुद्धा हे जे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे ते त्यांना प्रेरक ठरेल. संस्कार नॅशनल स्कूलची जी इथली संस्था आणि त्यांचे कार्यकर्ते आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या समन्वयातनं आणि तालुका गट शिक्षणाधिकारी, जिल्ह्याचे माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी या सगळ्यांच्या समन्वयातून हे आयोजित केलेलं जे विज्ञान प्रदर्शन आहे ते निश्चितपणाने भावी काळासाठी दिशादर्शक ठरेल.
गेली 10 वर्ष मी या विज्ञान प्रदर्शनात भाग घेतो आहे. हे माझं 10वं वर्ष आहे आणि सांगायला मला आनंद होतोय की सावंतवाडी तालुक्याने मला सलग 10 वर्ष, म्हणजे 9 वर्ष तर मी एक नंबरने जातो आहे. जिल्ह्यामध्ये सलग 8 वर्षांनी जातो आहे आणि राज्यामध्ये 3 वेळा माझा नंबर आला आहे. म्हणजे तिसरा नंबर, चौथा नंबर आणि पाचवा नंबर असे सलग 3 वेळा माझे नंबर आले आहेत. म्हणजे या सावंतवाडी तालुक्यात माझी कर्मभूमी ही सावंतवाडी आहे. माझं गाव आहे मालवण हिवाळे आणि तिथून मी सावंतवाडी झालो आणि सावंतवाडी मला भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि आतापर्यंत मी सावंतवाडीचं नाव उंचवण्याचा महत्त्वाचा माझा उद्देश असतो. आणि सांगायचं म्हणजे हे विज्ञान शिक्षक आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला घेऊन चाललेले आहेत. म्हणजे सांगायचं म्हणजे विज्ञान शिक्षक हे मोठे भाऊ आहेत आणि आम्ही प्रयोगशाळा कर्मचारी हे छोटे भाऊ आहेत. मग आतापर्यंत जिल्ह्यामध्ये विज्ञान प्रदर्शन होतं हे यांच्या संपर्कामुळेच होतं. आणि मी माझ्या सर्वांना एवढंच सांगेन की आता सिंधुदुर्गाची अशी व्यवस्था झालेली आहे की जिल्ह्यातील जे प्रयोगशाळा सहाय्यक कर्मचारी आहेत ते जिल्ह्यात आम्ही आज 16 जण आहोत, पण पुढच्या वर्षी म्हणजे आत्ताच्या संचमध्ये सर्व अतिरिक्त झाले आहेत. म्हणजे पुढे विज्ञानापासून पूर्णपणे प्रयोगशाळा कर्मचारी जाणार आहेत. म्हणजे मी इकडच्या जे आमदार, खासदार किंवा पालकमंत्री यांना एवढेच विनंती करीन, प्रयोगशाळा कर्मचारी वाचवणे गरजेचं आहे. कारण 9वी 10वीची विद्यार्थी संख्या 201 विद्यार्थ्यावर प्रयोगशाळा कर्मचारी ठरतोय. त्यामुळे आपल्या Sindhudurg जिल्ह्यात कुठेही 201 विद्यार्थी होत नाहीत. त्याच्यामुळे प्रयोगशाळा सहाय्यक किंवा प्रयोगशाळा परिचर हे पूर्णपणे जाणार आहेत आणि त्याला विज्ञान शिक्षकांनी आम्हाला साथ द्यावी, कारण त्यांना साथ देणारे आम्ही प्रयोगशाळा कर्मचारी आहोत. आमचे विज्ञान शिक्षक काकतकर सर यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य मिळत आहे.
हा
भव्य दिव्य असा कार्यक्रम होत असताना मुलांना वैज्ञानिक दृष्टी निर्माण व्हावी, त्याचप्रमाणे विज्ञानाची जाणीव आणि जागृती समाजामध्ये पसरावी, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, यासाठी प्रत्येक वर्षी शासनामार्फत असे विज्ञान मेळावा, विज्ञान प्रदर्शन, विज्ञान नाट्य महोत्सव असे विविध प्रकारचे उपक्रम घेतले जातात. पुन्हा त्याच्याच अनुषंगाने राज्यस्तरीय असं इन्स्पायर्ड अवॉर्ड हाही मुलांना मॉडेल तयार करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन म्हणून शासनामार्फत प्रत्येक वर्षी जे विद्यार्थी मॉडेल सिलेक्ट होतं त्यांना शासनामार्फत केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीतून रुपये 10,000 मिळतात. खरोखरच हे बाब चांगली कौतुकास्पद आहे आणि विद्यार्थ्यांना मनामध्ये विज्ञानाची जागृती निर्माण करावी त्यासाठी प्रोत्साहन आहे.
अतिशय सुंदर प्रकारे इथे अरेंजमेंट झालेली आहे आणि या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये या तालुक्यातील सर्व विद्यार्थी भाग घेतलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांनी खूप चांगले चांगले मॉडेल्स हे केलेले आहेत आणि या सर्व मॉडेल्समधून शाश्वत शेती, त्याचबरोबर आभासी तंत्रज्ञान, AI या सर्व अगदी कळीच्या मुद्द्यांना हात घालून आपण आज हे सादर केलेलं आहे. आणि हे सादरीकरण करत असताना विद्यार्थ्यांनी खूप चांगली तयारी केलेली आहे. त्यांच्या भविष्यातल्या सर्व प्रयोगांमध्ये सुद्धा याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीनं होणार आहे. करिअरची सुरुवातच ही आहे आणि यातून त्यांना नवनवीन विचार करण्याची, सृजनात्मक काहीतरी नवीन निर्मिती करण्यासाठी असे हे त्यांचे विचार डेव्हलप होणार आहे. आपल्या सिंधुदुर्गसारख्या विकसित जिल्हा, आता सध्या तरी आपण आपल्या जिल्ह्याचं नाव अगदी देश पातळीवर सुद्धा घेऊन गेलेले आहोत आणि अशा ठिकाणी आपल्याला 6 विज्ञान केंद्र मंजूर झालेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या विज्ञान केंद्रासाठी खूप मोठ्या प्रकारे 25% निधी त्यांना, 20% निधी शाळेला उभा करायचा आहे आणि बाकीचा 80% निधी हे शासन देणार आहे आणि त्यातून खूप चांगल्या प्रकारे आपल्या जिल्ह्याची प्रगती उत्तरोत्तर होत राहणार आहे. आणि असे हे जे उपक्रम आहेत विज्ञान प्रदर्शनामध्ये वगैरे विद्यार्थ्यांना नवनवीन संकल्पना सुचण्यासाठी सुद्धा या प्रयोगशाळांची खूप मदत होणार आहे.